आपण पाहत आहात इन गोवा 24 तास. धारगळ पंचायत क्षेत्रात पेट्रोल पंप मागे मोठ्या प्रमाणात डोंगर कापणी सुरू आहे. या विरोधात धारगळ माजी सरपंच अनिकेत साळगावकर व ॲडव्होकेट मुरारी परब यांनी डोंगर कापणी विरोधात जनयाचिका दाखल करणार असल्याचं सांगितलंय. सदर डोंगर कापणी एक कसिनो कंपनी करत असल्याचा दावा त्यांनी केला.
सेठ का नाम राजेश.
कौन है सेठ का नाम?
राजेश.
राजेश. किसने किया वो? परमिशन भी है कुछ?
मैं कल आया.
कल आया. वो कल से इतना काम किया?
नहीं, दूसरा ऑपरेटर एक बार गया.
वो आप लेता नहीं परमिशन भी, कुछ लेता नहीं, काम करने से पहले पूछता नहीं ओनर को?
ओनर को हम लोग तो साहब काम करने आया था, मतलब ओनर
नहीं समझो तुम्हारा आता ये जेसीबी लेके गया तो कौन देगा? ओनर देगा?
बोलो कौन देगा?
जेसीबी लेकर गया तो
हाँ,
जेसीबी हम तो अपने रूम पे जाते हैं तो वो जेसीबी.
हाँ, ये किसका ओनर कौन है जेसीबी का?
राजेश नाम.
राजेश नाम.
आता पळय त्या दीस सर, ते दीस फोन केल्लो पळय, ते कंप्लेन दिल्ली पळय सर. ह्यो जो म्हणटा तूं कोण कोण आसले मेंबर आसले?
सबमीट केले.
आमी मेंबर 9, टोटल मेंबर 9.
कितके मेंबर असले?
आमी फायल सर हे डॉक्युमेंट व्हरून दिले पंचायतीन.
तूं म्हणटा, तूं आतां म्हटलें न्हू 6 मेंबर आसले, कोण मेंबर आसले मध्ये?
पंचायतीन दिले रे व्हरान? पंचायतीन मागीर तुमकां एनओसी बी दिवंक ना काय ती लागना पंचायतीची?
हे एका पंचायतीची एनओसी
लागना. डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट बोर्डान दिले तुमकां परमिशन. आं, पंचायतीन आयिल्ले रे तुमी भाई?
सर हे सबमीट कॉपी सबमीट करपाक गेले.
करपाक गेले तेन्ना तुमचे कोण इन्चार्ज आयिल्लो?
आमची इन्चार्ज आसलो.
आं, ती म्हणटा कितें, ती कितें म्हणटाली, पंचायतीची गरज ना एनओसी कसलीच?
सांग आमची आमची डिसिजन काय आमी आमचे कडेन आसा ते
तुका सांग मरे.
आमकां ना, तूं ताका पळोवन
आमचे कडेन आसा ते सबमीट केले.
हा, तुमचे कडेन ती इन्व्हेस्टमेंट बोर्डाचे एनओसी आहा, पंचायतीची लागना म्हणून तुमीच सांगतात काय पंचायतीन बी सांगली काय गव्हर्मेंटान तुमकां कळयलें?
हे आमी सबमीट केले.
तूं सांगलें आतां लागना म्हणून पंचायती.
आमी कशें सांगतलो, आमी कितें आमकां सांगपाक कशें?
कोण काम करता हे?
हे कंपनी डायरेक्ट काम करता.
आं, कंपनी करता. खंयची कंपनी ती?
कंपनी नांव सांग.
हिल कटिंग जाता मरे, कितले कितले हिल कटिंग आहा ते परमिशन TCP बी लागना तुमकां? तेका लागना इन्व्हेस्टमेंट बोर्डाक?
सांग हिल कटिंग जाता म्हणटा पळय, हिल कटिंग तुमकां कितें लागता तो सांग ताका न्हू तूं.
सगळे डिटेल म्हाका दिले. आमी काम करता, काम कर म्हणलें काम करता, सगळे डिटेल आमकां खबर आसा.
हांव सगळें तूं धारगळ अख्खी उडयतलो खणान, आमच्या घरा उडयतलो, आमी कोणा तुका धरपाचो दोश?
हे काय जावं तुम्ही बघू शकतात. मी एकच विनंती करता, मी 24 तासा भितर PIL public interest litigation मी ह्या 24 तासा भितर घालतले म्हणजे घालतलोच.
जे आयज हिल कटिंग चल्ला पळय, हे कितें कांयच कळना. हे इतली झाडां उडयल्या, इतलो हो दोंगर कापता, हे कापता, सगळे कापता पळय, हे कांयच कळना कितले हे कटिंग, कोणाची तेंच्यांनी परमिशनां घेतली आनी कितें चल्लां हें पळय कांय कळना. एक बारीक मनीस जर कोण थंय घरा भोंवती जर JCB घालून जर क्लीन करता जाल्यार हे पुलीस हो TCP आनी हे थंय धाडटा, हो पुलीस डिपार्टमेंट आहा पळय ते जीपी दवरता. म्हाका उदाहरण आहा, म्हाजे कडेन खबर आहा हे. आनी हे असले करता आनी हे येदे व्हडले चलता पळय, हे सारकें न्हू. हे तुमी सत्यानाश करूंक सोदता. हे जे तुमी सत्यानाश करूंक सोदता पळय धारगळचो, तो बरोबर न्हय. हे हिल कटींग हे सगळे हे करता पळय ते सारकें न्हय. कोणाची परमिशन आसतना आनी कांय सगळे लिपतात. आयज कोणाक फोन केलो सगळे लिपतात. आयज सगळ्यांक हे भोगपाक येतले, फॉरेस्ट डिपार्टमेंटाक येतले, पुलीस स्टेशनाक येतले, पुलीस डिपार्टमेंटाक येतले, आमच्या TCP घेतले, सगळ्यांक येतले. हे तुमी सुटचे ना. तुमी जे कितें करतात पळय हे सारकें करा. हो धारगळचो सत्यानाश आमी हे पळोवंक शकना. हे हिल कटींग तुमी करतात पळय आनी हे दोंगर सत्यानाश करपाक सोदतात पळय, हे आमी सोसून घेवचे ना. 4 दीस रावा, तुमचेर PI पडटले पळय, तुमकां सगळ्यांक पार्टी करतले आनी तेन्ना मागीर तुमकां आन्सर दिवचें पडटलें हायकोर्टान, सुप्रीम कोर्टान. आनी ते भोगपाक तुमी तयार रावा. हे तुमी चलयलात पळय, फटींगपणां करता पळय, हे चलचें ना, हे सारकें न्हू.
हणजूण भागात पर्यटकांकडून घडत असलेल्या अपघातामुळे स्थानिक भयभीत झालेत. सोमवारी पहाटे एकाच ठिकाणी दोन वेगवेगळे अपघात घडले. दोन्ही वाहन चालक मद्यपान करून भरधाव वेगानं गाडी चालवत होते अशी माहिती स्थानिकांनी दिली. यात स्थानिकांच्या मालमत्तेचंही नुकसान झालंय.
फास्ट केल्यान मला कित्याक आमी आवाज येवन आमी भायर सरली, आवाज येयलो आं इतले इतले टाय कवता तें, इतले टाय जाले ती सामकी गाडी सामकी दुर्गा दुर्गाचे इतले मोड. हांव सगळो कोण मेलो म्हूण खरेंच तुका सांगू, पूण हांवें चिंतूंक आनी ओले चलोवन लोकांक त्रास हे भायले लोक येवन आं कोण फायदो. आनी फाटल्यान दुसरी गाडी आनी सकाळी आनी एक हें जालें, एक्सिडंट जाला.
एक्सिडंट जालो,
आनी तें सांगता इतलें आपूण तेका पळयतालो म्हूण एक्सिडंट तें न्हू, तें बरेंच मारला तेणें, तेंय हाडलें दिसता टायट. हे सगळे पियोन
दोन्ही एक्सिडंट जाले ते सगळेच पियोन आसले.
हांव सांगता ते हांवें राती पोलीस हाडलो, ते हे कॉम्प्रोमायज करूंक सोदिना, मागीर तेणी ओके म्हणलां.
मागीर पुलीस येयले राती?
हय, पुलीस येयले.
ओके.
दोन गाडी पुलीस येयले.
दोन गाडयो पुलीस येयले, ओके.
तांकां घेवन गेला. कित्याक ते आयकोन ते व्हडले शाणपण सांगताले, तेंचे शाणपण आमी आयकुपाचें ना.
एक्सिडंट जायत आसता ह्या रस्त्याचेर?
हय, आतां हें चवथें एक्सिडंट.
3:30 सकाळचे मरे तेमी आवाज येयलो आमकां, तो आमी भायर येयली, आमकां दिसलें कोण बायक बीन पडला म्हूण. पळोवंक गेल्यार मागीर भायर येतकूच पळोवंक गेल्यार थार आमच्या दुर्गार मारलेली. दोन गाडी आहली, एक बलेनो आहली आनी थार. बलेनो ती फाटल्यान आहली, सो हांव नको ती कोही म्हूण तेजेर मारून ती कितें रिवर्स घेतल्या कितें नको, पूण थार तरी आमचे सारके दुर्गार मारून आमचे दुरीग मोडलेली. एक 4-5 जाणां आहली भितर.
थारीन?
हय, थारीन 4-5 जाणां तरी आहली अरावंड मागीर 3:30 मागीर 5:30 म्हळ्यार मागीर तो प्रॉब्लम सॉल्व जाला.
आनी
कितलो वगत मागीर तेंचे फाटल्यान हें करून कॉम्प्रोमायज करून आनी rash driving.
Rash driving.
Rash driving, सारकें रॅश ड्रायव्हींग.
कित्याक?
तरी माणसूक आनी कोण नासलो म्हूण, आनी कोण आहलो जाल्यार मागीर sure shot he would have lost his life.
Almost थारीन कितले जाण आसले?
थारीन आसतले म्हाका दिसता एक 4-5 जाणां तरी आसली.
4-5 जाण. आनी ती बलेनो व्हायट कलर?
बलेनो खबर ना रे टोटल ते मागीर देंवला बीन तशें एक आहले एक 7-8 जाण आसतले.
टोटल दोनूय गाडयांतले?
हय.
ओके. कितें दिसता ड्रंक अँड ड्रायव्ह पियेल्ले बी?
ड्रंक अँड ड्रायव्हर आसतले ते, नाजाल्यार इतले कोण रॅश हे करता ते. सो तांकां आसतले म्हणजे ड्रिंकींग आसतलें थोडे तरी केलां.
कितें तुमी तुमचे हितून कितें सांगूंक सोदता, हे एक्सिडंट कंटिन्युअसली ड्राय जायत आसता आनी ड्रिंक अँड ड्रायव्ह चड केसीस दिसता आमकां.
ओ ना, I mean responsibly people should take responsibility न्हू, रिस्पॉन्सिबल ड्रायव्हींग. हे ड्रिंक अँड ड्रायव्ह म्हणजे तेंची एक मिस्टेक म्हणल्यार दुसऱ्यांक मागीर त्रास जाता न्हू ते. आतां लकी ना फॉर देम की कोण नासलो, नाजाल्यार कोणाचो जीव वचपाचो आहलो काल. कोण बायक आहली या कोण चलोन पासून वयता आहली जाल्यार इतले फोर्सान ते दुरीग मोडपाचें इतले मेरेन कोणाची जीव तरी वचपाचोच आहलो काल. So I mean there should be some measures की कितें तरी सोल्युशन की बाबा you know की लोकलांकूय त्रास ना. I am not saying की ओनली ट्युरिस्ट कोण आहा ते, everyone should be responsible while driving न्हू.